10 जुलै 2025 रोजी गुरुपौर्णिमेच्या शुभदिनी रेल्वे लाईन्स भागातील नूतनीकृत वाडिया चॅरिटेबल हॉस्पिटल येथील OPD विभाग, वातानुकूलित औषधालय, 20 खाटांचे wards, pathology lab, CT scan आणि कॅन्टीन असे विभाग सुरू करत असल्याची माहिती संस्थेचे मानद सचिव शिरीष गोडबोले यांनी पत्रकार परिषदेत दिली.
मी शिरीष गोडबोले, NM Wadia charitable हॉस्पिटलचा सेक्रेटरी. वाडिया हॉस्पिटल हे 1934 साली सुरू झालं आणि साधारण 2009पर्यंत ह्या विभागातलं एक अतिशय प्रसिद्ध आणि चांगलं हॉस्पिटल म्हणून कार्यरत होतं. 1990च्या दशकामध्ये या ठिकाणी त्यावेळच्या अत्यंत मॉडर्न मशिनरीज उपलब्ध होत्या, परंतु काही कारणामुळे हे 2009पासून बंद झालं. जे हॉस्पिटल चालू करण्याकरता एक चांगली एक विचाराची एक टीम तयार झाली आणि सर्वांनी मेहनत करून आता हे हॉस्पिटल चालू करण्याचा मानस केला. त्यातल्या पहिल्या टप्प्यात आम्ही हे हॉस्पिटल 100 इंडोर बेड्सचं करण्याचं नियोजन केलं आहे. त्यापैकी ह्या पहिल्या स्टेजमध्ये OPD, 20 indoor beds, pharmacy, pathology, CT scan, canteen असे विभाग सुरू होत आहेत आणि संपूर्ण समाजाच्या सहकार्यातून पुढील 6 महिन्यात 100 बेडची प्रथम फेज पूर्ण करावी असं नियोजन आहे.
सर, साधारण किती स्टाफ असेल आणि लोकांना काय आव्हान करा? स्टाफ.
स्टाफ आत्ता 20-25 एक लोकांची जरुरी ती भरती केलेली आहे. जरुरीप्रमाणे 100 बेड होताना ती आणखीन वाढत राहील. संपूर्ण समाजाला आव्हान असं आहे की हा हॉस्पिटल कुठल्याही एका व्यक्तीचं, संस्थेचं किंवा कोणाचं नाही. हे हॉस्पिटल पक्ष, धर्म, पंथ, जात ह्या सगळ्या व्यतिरिक्त काम करेल. इथे फक्त पेशंट आणि त्याची डॉक्टर्स एवढीच रिलेशनशिप असावी. आणि या हॉस्पिटलकरता एक आवाहन लोकांना असं आहे की हे समाजाचं हॉस्पिटल आहे. संपूर्ण समाजाने जशी इच्छा असेल जशी त्याप्रमाणे या हॉस्पिटलला देणगी वस्तू स्वरूपात अथवा आर्थिक स्वरूपात द्यावी, ज्याचा हॉस्पिटल उभारणीत मोठा फायदा होईल.
धन्यवाद.
करण्यात येईल. ओपीडीच्या समोरच बाजूला वातानुकूलित औषधालय असून इथे योग्य दरात औषधे उपलब्ध होतील. या औषधालयाचे उद्घाटन रंगनाथ बंग यांच्या शुभ हस्ते तर 20 खाटांच्या इंडोर युनिटचे उद्घाटन शिक्षण प्रसारक मंडळी पुणेचे व्यवस्थापन समिती सदस्य CA Rajesh Patwardhan यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या प्रसंगी स्वर्गीय डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या प्रेरणेतून साकार झालेल्या CT scan विभागाचे उद्घाटन त्यांच्या पत्नी डॉक्टर उमा वळसंगकर यांच्या हस्ते, पॅथॉलॉजी विभागाचे उद्घाटन डॉक्टर राजीव वैशंपायन व वैशंपायन कुटुंबियांच्या शुभ हस्ते होणार आहे. या हॉस्पिटलसाठी काही ज्येष्ठ अनुभवी प्रथितयश तज्ज्ञ डॉक्टर्स गरजू रुग्णांसाठी दर बुधवारी 9 ते 1 या वेळेत विनामूल्य तपासणी करणार आहेत. लवकरच NTPCच्या माध्यमातून आकारात येणाऱ्या या इमारतीमध्ये 100 खाटांचे अद्ययावत विभाग व भविष्यामध्ये 250 असे एकूण 350 खाटांचे भव्य रुग्णालय आणि मेडिकल कॉलेज सुरू करण्याचा मानस आहे. रुग्णालयाच्या उभारणीबरोबरच शिक्षण प्रसारक मंडळी पुणे आणि वाडिया हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने GNM nursing स्कूलची सुरुवात होणार आहे. हॉस्पिटलच्या या कार्यामध्ये अनेक संस्थांपैकी NTPC, Balaji Amines group, शिक्षण प्रसारक मंडळी पुणे, Bang data farms, Indocount limited, UltraTech company आणि यासह इतर व्यक्ती आणि प्रतिष्ठान यांच्या आर्थिक योगदानाचा समावेश आहे. या पत्रकार परिषदेस गव्हर्निंग काउन्सिलिंग सदस्य doctor Sunil Ghate, doctor Sandeep Bhagwat, Ram Reddy, Sanjay P Patel, advocate Nitin Habib, CA Shridhar Risbud, doctor Rajendra Ghuli, doctor Vijay Sawaskar, doctor Sunil Mehta, doctor Shirish Kumthekar, Vasudev Bang, Kalpesh Zaveri, Girish Bhutada इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
जसं आपल्याला सर्वांना माहीतच आहे, बालाजी अमाइन्स हेल्थ अँड एज्युकेशनमध्ये काम करत असतो आणि खास करून ग्रामीण भागात आपण काम करत असतो. ते ग्रामीण भाग सोडून जे सिटीमध्ये, जसं Solapur शहरासाठी आधी आपण जसा रूपाभवानीचा स्मशानभूमी जे पासून सुरुवात केले, मग मोठं काम म्हणजे त्याच्यानंतर डफरीन चौकचं हॉस्पिटल आणि त्याच्यानंतर धाराशिव हॉस्पिटल, त्याच्यानंतर सर्वात मोठा म्हणजे 6 कोटी खर्च करून याला जे वाडियाचं OPDसाठी आज आपण बघतोय जे काम केले. हे काम करत असताना आपण अगदी स्वतःचा घर किंवा स्वतःचा ऑफिस, फॅक्टरी जसं आम्ही कॉन्सन्ट्रेशन करतो तसं करून पूर्ण एक कॉर्पोरेट लुक देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. हे आमचा मनातला जो विजन आणि व्ह्यूज आणि प्रत्यक्षात उतरण्यासाठी जे मनोज मर्झा म्हणून जे आर्किटेक्ट आहे त्यांनी आम्हाला सपोर्ट केले हे करण्यासाठी. आणि जसा आपण एकदम क्वालिटीचा फॅसिलिटीज उभा करून देईल त्याच क्वालिटीचा रुग्णांना सेवा भेटावा असा.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering admissions open for academic year 2025. Courses offered: Computer Science Engineering, Electronics and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering, Mechanical Engineering, Civil Engineering, Diploma courses, Mechanical Engineering, Electrical Engineering, MTech, Water Resource Engineering, MCA, Masters in Computer Application.
Big C ची ठळक वैशिष्ट्ये.
डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुलामुलींसाठी बस सुविधा, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा, वायफायची सुविधा, 100% रिझल्ट, 100% प्लेसमेंट असिस्टंट.
संपर्क प्रिन्सिपल डॉक्टर अनिल देशमाने, 9822553157. प्रोफेसर अझिरुद्दीन पेरमपल्ली, 9922067744. प्रोफेसर अभिजित धावळे, 7767046219.
मिस्टर श्रीनिवास जोग, 9372008140. Address Kegaon, Solapur. President Ravindra Gaikwad, secretary Anamika Gaikwad.